यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता, यत्र तास्तु न पूजन्ते सर्व तत्र फलाक्रिया. नारी शक्तीला प्रथम वंदन. सन्मान्य व्यासपीठ, रसिक श्रोतो नमस्कार. मी अर्जुन संतोष ठाले, राहणार ठालेवाडी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना आणि मी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असून भारत प्रबोधिनी इतिहास ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत मला सहभागी झाल्यास विशेष आनंद होतोय की मी आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर एक आदर्श या विषयावरती बोलणार आहे. लाख होऊन गेलं राजलोक, पण झालं कोणी पुण्यश्लोक. अव होती ती राजराणी, तरी बी झाली राजयोगिनी. हातामध्ये घेऊन पिंड, शत्रूची तिने काढली धिंड, विजेसारखे चालवली तलवार, प्रजेसाठी ती लढली फार. त्या आपल्या समजल्या जाणाऱ्या नारीला रणरागिणी बनवून गेली. महाकालीचं रूप तिचं, ती धनगरांची वाघीण. ही समद्या रयतेची आई झाली, समद्या रयतेची आई झाली. अशा प्रकारे नारी शक्तीचे स्वरूप असणारी ती माझी आई अहिल्याबाई. मित्रांनो, सांगायचं झालं तर आज आपण बघतो का आज 21व्या शतकामध्ये जीवन जगत असताना, आपला भारत विकसित राष्ट्र होण्याचे स्वप्न पाहत असताना, जेव्हा आसिफा, निर्भया, प्रियंका अशा कित्येक निरगस कळ्या वासनेपोटी निर्दयतेने चिरडल्या जाताना दिसू लागतात ना, तेव्हा आम्हाला आठवते की अहिल्याबाई होळकरांनी निर्माण केलेलं स्त्रीचं स्त्रीत्व व तिचं अद्वितीय नेतृत्व. सर, याहून पुढे जाऊन सांगायचं झालं ना तर माझ्या अहिल्यादेवी चालणं बोलणं शिकल्या, लिहिणं वाचणं शिकल्या, पळणं खेळणं शिकल्या, नाना कला नाना गुण यामध्ये त्या तेज तरबेज झाल्या. खरं तर वयाच्या 7व्या वर्षी त्यांनी धनुर्विद्या ही कला आत्मसात केली. हा इतिहास साक्षीदार आहे. वाहत्या घोड्याला दोन पायावरती उभी करणारी शंभूराजानंतर जर कला कोणी आत्मसात केली असेल तर ती माझ्या अहिल्यादेवीने केली होती. सर, विषयाच्या अनुषंगाने जेव्हा आम्ही अभ्यास करतो तेव्हा असं लक्षात येतं की स्त्रियांना फक्त चूल आणि मूल इथपर्यंत मर्यादित न ठेवता त्यांना रणनीतीचे, युद्धनीतीचे धडे देत, स्त्रियांच्या हाती तलवार देत स्त्रियांची शक्तिशाली फौज निर्माण केली. सतीप्रथेविरुद्ध आवाज उठविला, महिलांचे सक्षमीकरण केले, महिलांना शिक्षण दिलं, स्वतःच्या हक्कासाठी लढ्याकरता सामर्थ्य त्यांच्या अंगी निर्माण करून दिलं. सर, याहून पुढे जाऊन सांगायचं झालं ना तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या किती न्यायप्रिय आणि किती प्रजादक्ष होत्या. इंदोरमध्ये आडाबाजार जेव्हा एका गायीचा तान्हा वासरू एका रथाच्या चाकाखाली चिरडलं गेलं, स्वतःचं तान्हा वासरू रथाखाली चिरडताना त्या गायीनं बघितलं, आसवाच्या धारा तिच्या डोळ्यातनं वाहू लागल्या, तिने हंबरडा फोडला आणि ती रडू लागली. ते माझ्या अहिल्यामाईनं बघितलं. स्वतःच्या पोटच्या पोराला रथाखाली चिरडण्याची आज्ञा देणारी ती माझी आई अहिल्यादेवी होती. खरंच किती ती न्यायप्रिय आणि किती प्रजादक्ष होती हे याहूनच लक्षात येतं. आणि आजचे आमचे सत्ताधारी जेव्हा काही गुन्हा घडतो तेव्हा आतल्या आत मीटिंग भरते, काहीतरी सेटिंग होते, सत्ताधाऱ्यांची पोरं मात्र सुटली जातात आणि गरिबांची मात्र चूक नसतानाही तिथंच चिरडले जातात.
खरं तर या भारताच्या इतिहासामध्ये बुद्धीच्या जोरावरती युद्ध जिंकणारी राणी म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर होय. तन मन धन अर्पण करून राष्ट्रसेवा करण्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं स्थान हे उंच दर्जाचं होतं. Pandit Jawaharlal Nehru Discovery of India या ग्रंथामध्ये लिहून ठेवतात की आदर्श व उत्कृष्ट राज्यकर्ता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर होय. मराठी माणसांच्या संस्कृत कोशामध्ये लिहून ठेवलंय की एक जीवन व्यक्तिमत्व असणारी राणी म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर होय. तर सर जॉन माल्कम असं म्हणतो की सर्व जातीपंथाचे लोक जिचं नाव पूज्यबुद्धीने घेतात ती म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर होय. खरंच किती न्यायप्रिय आणि किती ती प्रजादक्ष होती. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर एक आदर्श व्यक्तिमत्व असणारी राणी होती. लोककल्याणकारी, लोकमाता, वीरांगना, रणरागिणी, धार्मिक व सामाजिक लोकसेविका, सहिष्णू व सर्व धर्म समभाव राखणारी महाराणी, पुरोगामी तत्वांसाठी व्यक्तिरेखा, युद्धकुशल राजमाता, दुःखाचे डोंगर कोसळून सुद्धा निधड्या छातीने कर्तृत्वाचा शिखर गाठणारी राणी म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर होय. खरं तर पुराणातील गौतम ऋषींची पत्नी अहिल्या या हिचा प्रभू श्रीरामांच्या पादस्पर्शाने तिचा जीवनाचा उद्धार झाला हे मला माहीत नाही, परंतु पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी 12 ज्योतिर्लिंगांची स्थापना केली हे मात्र तुम्हा आम्हाला विसरून चालणार नाही. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी 12 ज्योतिर्लिंगांच्या मंदिरांचा पुनर्जीवित उद्धार केला. खरं तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हे एक आदर्श व्यक्तिमत्व असणारी राणी होती. खरं तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर म्हणजे वीरमाता, वीरमाता जननी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. कायम स्वतःच्या हातात शिवलिंग बाळगणारा अष्टपैलू व्यक्तिमत्व, आदर्श उत्कृष्ट प्रशासिका, लोककल्याणकारी, लोकमाता, वीरांगना, धार्मिक सामाजिक सेवाभाविका पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर होय. खरं तर इंग्रज कवयित्री जोना बोल असं म्हणते की kind was her heart, time her frame, Ahilya was her name. म्हणजे जिच्या हृदयात प्रेम होतं, जिचं काम तगडं होतं, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हे तिचं आदरार्थी नाव होतं. होळकर कुलप्रभा वात्सल्य वीरजननी वीरमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना मी नमन करतो आणि माझ्या वाणीस विराम देतो, थांबतो. धन्यवाद.